नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे ज्यावेळेस आपला ऋषिकेश काम बघण्यासाठी इकडे तिकडे वनवन भटकत असतो, त्यावेळेस आता ऋषिकेश कुठलेही काम करायला अगदी मनापासून तयार झालेला असतो. कारण आता ऋषिकेशला ज्या नवीन घरामध्ये ऋषिकेशने आपला संसार थाटलेला असतो, त्या नवीन घरामध्ये ऋषिकेश आल्यामुळे आता ऋषिकेशला कुठलंही काम मिळालं तरी ऋषिकेश ते अगदी मनापासून करण्यासाठी तयार झालेला असतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो, आता इकडे ऋषिकेश जेव्हा एका ठिकाणी काम बघण्यासाठी जातो, तेथे सयाजीरावांची काही माणसे असतात आणि तेव्हा या ऋषिकेशला ते काम देण्यासाठी तयार झालेले असतात. परंतु इकडे आता हा ऋषिकेश त्यांना विचारतो की नेमकं मला काय काम मिळेल हो? त्यावेळेस आता इकडे हा सयाजीरावांचा जो माणूस असतो तो बोलतो की तुम्हाला आम्ही उद्या सांगू की काय काम मिळेल ते. आणि आता हा जो काही व्यक्ती असतो तो ह्या आपल्या सयाजीरावांना विचारून ते काम सांगणार असतो. आणि त्याच वेळेस सयाजीराव व्यक्तीला सांगतो की त्याला फक्त कोल्हापूरला टेम्पो पोच करण्याचं काम द्या. तो जेव्हा तिकडे माल घेऊन जाईल ना, तेव्हा येताना तो चौघांच्या खांद्यावर येईल, असा पण सयाजीरावांनी ह्या व्यक्तीला सांगितलेलं असतं. तेव्हा तो व्यक्ती खूप खुश होतो आणि इकडे बाहेर येऊन या ऋषिकेशला सांगतो की ठीक आहे, आम्ही तुम्हाला काम देऊ शकतो, तुम्हाला ड्रायव्हिंग करता येते का, असं पण हा व्यक्ती या आपल्या ऋषिकेशला विचारतो. त्यावर ऋषिकेश बोलतो की हो, मला ड्रायव्हिंग तर करता येते आणि मी कुठेही जायला तयार आहे. तुम्ही जे काम मला द्यायला तयार आहे ते मी अगदी मनापासून प्रामाणिकपणाने करायला तयार आहे. मित्रांनो, जानकी आणि ऋषिकेश अगदी सुंदर विचारांचे आणि सुंदर मनाचे असतात हो. परंतु देव मित्रांनो कधीच खऱ्याच्या बाजूने, सत्याच्या बाजूने उभं राहत नाही. कारण आता ही ऐश्वर्या किती कट कारस्थानी वागत असली तरी पण मित्रांनो बघा, या ऋषिकेश आणि जानकीवर किती वाईट वेळ आलेली असते. नेहमी सत्याच्या बाजूने ऋषिकेश आणि जानकी वागत असतात, तरी पण आज ह्या ऐश्वर्यामुळे दोघांनाही खूप काही त्रास सहन करावा लागतो, खूप काही या ज्या काही यातना असतात त्या सहन कराव्या लागतात. कारण मित्रांनो, आता इकडे ऋषिकेश व जानकी दोघेही इकडे जे काम मिळेल ते करण्यासाठी अखेर तयार झालेले असतात, कारण यांच्याकडे आता पैसे शिल्लक राहिलेले नसतात. कारण मित्रांनो, आता पैसे शिल्लक न राहिल्यामुळे आपल्याला जे काम मिळेल ते अखेर करायची वेळ आपल्यावर आलेली आहे, त्यामुळे आपण ते प्रामाणिकपणाने करायचं असं जानकी व ऋषिकेश यांनी निर्णय घेतलेला असतो. इकडे जानकीसुद्धा आपली गाड्या धुण्याचं गाड्या साफसफाई करण्याचं काम करत असते. जरी पण एक रणदिवेंची सून असली, जरी पण हे सर्व काही काम जानकीला शोभत नसलं तरी पण आज आपल्यावर जी काही वेळ आली ती आपल्याला निभावून न्यायची आहे असे पण जानकी व ऋषिकेश आपल्या मनाशी बोलत असतात आणि जे काम मिळेल ते करण्यासाठी अगदी मनापासून तयार झालेले असतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता इकडे हा ऋषिकेश त्या व्यक्तीला बोलतो की ठीक आहे, मी तुम्ही जे काम द्याल ते तयार आहे. आता तो व्यक्ती बोलतो की बरं मग उद्या सकाळी तुम्ही इथे या, कोल्हापूरला एक मालाचा टेम्पो घेऊन जायचा आहे आणि तो पुन्हा घेऊन यायचा आहे, एवढं काम तुम्ही करू शकता, आम्ही आमच्या पेमेंटप्रमाणे तुम्हाला पेमेंट देऊ असं पण आता इकडे हा व्यक्ती आपल्या ऋषिकेशला सांगतो. तर ऋषिकेश अखेर तो माल कोल्हापूरला जाण्यासाठी तयार होतो आणि तो माल जेव्हा हा ऋषिकेश कोल्हापूरला घेऊन जाणार असतो त्यावेळेस आता सयाजीराव एक प्लॅन आखत असतात. इकडे आता ही ऐश्वर्या ह्या जानकीला त्रास देत असते, इकडे सयाजीराव ह्या आपल्या ऋषिकेशला त्रास देत असतात. तरी पण आपला ऋषिकेश आणि जानकी आपला जो काही सत्यपणा आहे तो अजिबात सोडायला तयार नसतात. त्यावेळेस आता इकडे सयाजीरावांनी खूप काही गुंड आपल्या हाताशी धरून या ऋषिकेशला जेव्हा कोल्हापूरला हा सयाजीराव पाठवणार असतो त्यावेळेस आता मध्येच ह्या ऋषिकेशला खूप काही हे गुंड मारणार असतात. परंतु मित्रांनो आपला ऋषिकेश पण काही कमी नसतो, कारण ऋषिकेश सुद्धा खूप काही ताकदवान आपला असतो. कारण ज्यावेळेस ही कुस्ती होत असते त्यावेळेस सुद्धा ऋषिकेशने खूप काही पैलवानांना हरवलेले असते, त्यामुळे हे गुंड काही ऋषिकेश समोर किरकोळ असतात. ज्यावेळेस आता हे गुंड ह्या ऋषिकेशच्या टेम्पोमध्ये पाठीमागे बसून जातात तर ऋषिकेश टेम्पो चालवत असतो आणि खूप काही जंगलामध्ये गेल्यानंतर हे गुंड आता या ऋषिकेशचा टेम्पो थांबवण्यासाठी सांगतात. तर ऋषिकेश बोलतो की नेमकं कशाला थांबायचंय. त्यावेळेस आता हे गुंड बोलतात की अहो आमचं थोडंसं काम आहे थांबा. तर आता बिचारा ऋषिकेश थांबतो आणि त्याच वेळेस हे गुंड गाडीच्या खाली उतरतात आणि ह्या ऋषिकेशला बेदम चोप देत असतात. आता ऋषिकेश अगदी ह्या गुंडाकडे रागाने बघतो, कारण ऋषिकेशला सुद्धा अगदी माहीत नसतं की नेमकं हे गुंड असं अचानक का मारू लागले आपल्याला. त्यानंतर ऋषिकेश थोडासा अगोदर घाबरतो, परंतु आता त्यानंतर ऋषिकेशला आपली जानकी ओवी डोळ्यासमोर दिसत असताना ऋषिकेश आता चांगलाच रुद्र अवतार धारण करून या जे काही गुंड असते त्या गुंडाशी अगदी ताकद लावून सर्व काही जीव मुठीमध्ये घेऊन अगदी चांगलंच त्यांना बेदम चोपत असतो. आणि त्याच वेळेस अखेर आता सयाजीरावांनी हे जे काही गुंड पाठवलेले असतात ते गुंड आता ह्या ऋषिकेश समोर हार मानतात, कारण आता गुंडांना पण माहीत असतं की इथे काही सयाजीराव नाहीये, आपण तरी कुठे फुकटचा मार खाऊन घ्यावा. आता इकडे ऋषिकेश या गुंडांना बोलतो की तुम्हाला नक्की सांगा माझ्या टेम्पोमध्ये बसायला कुणी लावलं. त्यावेळेस आता इकडे हे गुंड बोलतात की आम्ही तुम्हाला नाव सांगतो, परंतु आमचं नाव प्लीज त्या माणसांना सांगू नका. तर ऋषिकेश बोलतो की हो, नाही सांगत मी त्या माणसांना तुमचं नाव. तर आता इकडे हे गुंड सयाजीरावांचं नाव आपल्या ह्या ऋषिकेशला सांगतात आणि त्याच वेळेस खूप मोठ्या सत्याचा उलगडा तिथे होतो. कारण मित्रांनो, आता ही ऐश्वर्यासुद्धा आपल्याला त्रास देते, दुसरीकडे सयाजीरावसुद्धा आपल्याला त्रास देतात. आता काही जरी झालं तरी सयाजीरावांना असं सहजासहजी सोडायचं नाही आहे असं पण आता ऋषिकेश आपल्या मनोमनी ठरवतो आणि इकडे आता घरी येतो. जानकी व ओवी ह्या ऋषिकेशची अगदी मनापासून वाट बघत असतात, कारण ऋषिकेशचा फोनसुद्धा लागत नसतो. त्यामुळे जानकी व ओवी टेन्शनमध्ये येतात आणि त्याच वेळेस सुमित्रासुद्धा या जानकीच्या घरी आलेली असते. आणि त्याच वेळेस आता ऋषिकेश आपल्या घरी येतो तर ऋषिकेशच्या डोक्याला जी काही पट्टी असते, जे काही ब्लड रक्त लागलेलं असतं ते बघून या आपल्या जानकीला खूप मोठा धक्का बसतो. तर जानकी लगेच धावत पळत ऋषिकेशच्या जवळ जाते आणि बोलते की काय झालं तुम्हाला? तर आता ऋषिकेश बोलतो की जानकी घाबरू नको, अगं मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी माझ्या जीवाला तुला आणि ओवीला काहीच होऊन देणार नाही, असं पण असा ऋषिकेश आपल्या जानकीला बोलतो. तर जानकीला खूप वाईट वाटत असतं, ऋषिकेशला नेमकं काय झालं असेल, ऋषिकेशच्या डोक्याला पट्टी का? तर आता इकडे जानकी पुन्हा ऋषिकेशला विचारते की अहो मला सांगा ना तुमच्या डोक्याला पट्टी का? तर आता इकडे ऋषिकेश बोलतो की अगं काही नाही, एवढं काही लागलं नाही. तर आता सुमित्रासुद्धा समोर उभी असते. सुमित्राला सुद्धा या ऋषिकेशच्या डोक्याला जी पट्टी लावलेली असते ते बघून खूप मोठा धक्का बसलेला असतो. कारण मित्रांनो, काही जरी झालं तरी पण ही सुमित्रा ह्या आपल्या ऋषिकेशची आई असते. तर आता इकडे जेव्हा आता ऋषिकेश घरात येतो तेव्हा आता सुमित्रासुद्धा आपल्या मुलाला जवळ घेते, कारण आता ऋषिकेश घरामध्ये नसल्यामुळे इकडे ह्या जानकीला आणि ओवीला तर खूप टेन्शन आलेलं असतं. आणि त्याच वेळेस अवंतिका व सुमित्रा ह्या दोघी जानकीच्या घरी आलेल्या असतात, परंतु अवंतिकाला काही कामानिमित्त फोन आल्यामुळे अवंतिका ही निघून गेलेली असते आणि सुमित्रा ही इथेच थांबलेली असते. त्याच वेळेस आता इकडे हा ऋषिकेश आपल्या आईला बोलतो की मला माहीत आहे त्या सयाजीरावांनी त्या गुंडांना सुपारी दिली आणि मला मारण्यासाठी सांगितले. काय गरज आहे त्या सयाजीरावांना एवढं मोठं पाऊल उचलायची? आता मी असा तसा गप्प बसणार नाहीये, मी त्यांना जाब विचारल्याशिवाय गप्प बसणार नाहीये, मी आत्ताच्या आत्ता सयाजीरावांच्या घरी जाणार आहे, असं पण आता इकडे हा ऋषिकेश जेव्हा जानकीला सांगतो तेव्हा जानकी बोलते की अहो प्लीज जाऊ द्या, नका जाऊ तुम्ही, आत्ता तुम्ही खूप टेन्शनमध्ये आहात, रागामध्ये आहात. परंतु आता इकडे हा ऋषिकेश काही ऐकायला तयार नसतो, तरी पण आपली जानकी ऋषिकेशला खूप काही थांबवण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हे सर्व सत्य आता ऋषिकेश या सुमित्रासमोर जानकीला जेव्हा सांगतो तेव्हा तर जानकीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, कारण खूप मोठ्या सत्याचा पर्दाफाश या सुमित्रासमोर जानकीसमोर ह्या आपल्या ऋषिकेशने केलेला असतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता इकडे नेमकं हे सयाजीराव हे गुंड नेमकं कुठपर्यंत पोहोचले त्यांना फोन करत असतात, परंतु गुंड डायरेक्टली सयाजीरावांना सांगतात की काही करा, परंतु त्यांनीच आम्हाला खूप काही मारलं असं. पण आता इकडे हे गुंड या ऋषिकेशच्या नावाचं इकडे सत्य ह्या आपल्या सयाजीरावांना सांगतात, तर सयाजीराव त्या गुंडांवरच खूप भडकतो आणि बोलतो की एक काम धड सांगितलेलं तुम्हाला करता येत नाही ना असं. पण आता इकडे हा सयाजीराव या गुंडांना बोलतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.